नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ शेवगावमध्ये सकल हिंदू समाजाचा मोर्चा. शेवगाव अखिल सकल हिंदू समाजाचा मोर्चा काढण्यात आला. यावेळी डॉक्टर कृष्णा देहाडराय यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी ते बोलताना बांगलादेश हा आपल्या जवळचा देश आहे, जो आपल्या जीवावर स्वतंत्र झाला, यासाठी निषेध करण्यात येत आहे. यासाठी प्रत्येकाने हिंदू यांच्यावर जो अत्याचार होत आहे त्यासाठी निषेध केला पाहिजे. त्यासाठी भारतीय सरकारवर दडपण आणायचे आहे. यासाठी शेवगाव तहसीलदार प्रशांत सांगळे यांना निवेदन दिलं. शेवगाव येथील असंख्य हिंदूंनी यासाठी निषेध केला. सकल मराठा संघांनी कार्यकर्त्यांनी आपली मनोगत व्यक्त केली.
वंदे आपण सगळेजण आज या ठिकाणी मित्रांनो हिंदू म्हणून एकत्र आलेलो आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे बांगलादेशामध्ये काय परिस्थिती चालू आहे. गेले एक साधारण एक वर्षभरापासून तिथं ज्या पद्धतीने सरकारचा तख्तापलट झाला आणि तिथला अल्पसंख्याक असलेला हिंदू समाज त्याच्यावर आलेली वेळ, हे सगळं बघता त्याचा निषेध करणं हे आपलं कर्तव्य आहे. बांगलादेश सारखा आपला शेजारी जो आपल्या जीवावर स्वतंत्र झाला, भारताने ज्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, असा हा देश आणि त्याच्यातली जनता ही भारतावरच उलटलेली आपल्याला आज दिसून येते. भारताला विरोध करायचा म्हणून तिथल्या हिंदू समाजाला विरोध करायचा, हिंदू समाजाला टार्गेट करायचं, इस्कॉनच्या महाराजांना अटक करायची, त्यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा राजद्रोहाचा गुन्हा दाखल करायचा आणि तिथल्या गोरगरीब अशा हिंदू समाजाला सळो की पळो करून सोडायचं, जेणेकरून तिथला हिंदू समाज हा बांगलादेश सोडून गेला पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी तिथल्या स्थानिक जनतेने आणि तिथल्या जमाती इस्लामी सारख्या कट्टरवादी अतिरेकी संघटनेने घेतलेली आहे. आणि तिथल्या हिंदू समाजाला हिंदू माता भगिनी महिला लहान मुलं याला न बघता त्यांच्यावर होणारे अत्याचार, मारहाण, त्याचे व्हिडिओ आपण सगळेजण सोशल मीडियामध्ये बघतो आहोत. आणि असं आपला शेजारी असलेला, एकेकाळी आपलाच भारत मातेचा अभिन्न अंग असलेला हा बांगला, हा बंगाल, पश्चिम बंगाल जो भारतापासूनच वेगळा झालेला आहे आणि आपल्या तत्कालीन पुढाऱ्यांच्या भरोश्यावर, त्याचप्रमाणे तत्कालीन बांगलादेशी पुढाऱ्यांच्या भरोश्यावर तिथला हिंदू समाज आजच्या बांगलादेशामध्ये राहिला.
आजचा पाकिस्तान जो आहे हा पाकिस्तानचा तो बांगलादेश एक भाग होता आणि एकोणीसशे एकाहत्तरच्या लढाईमध्ये त्यांच्या आपसातल्या भांडणामधून बांगलादेश स्वतंत्र झाला आणि त्या बांगलादेशामध्ये असलेला हिंदू समाज इतक्या वर्ष बांगलादेशाला स्वतःची मातृभूमी समजून त्या ठिकाणी गुन्हे गोविंदाने राहत होता. परंतु अचानक आंतरराष्ट्रीय षडयंत्राचा भाग झालेला जमाते इस्लामी आणि तिथला विरोधी पक्ष त्यांना अमेरिका, जॉर्ज सोरोस सारखा उद्योगपती, चायना, म्यानमार आणि पाकिस्तानच्या I S I संघटना, आयसिस संघटना या सगळ्यांनी मिळून तिथली जी पंतप्रधान होती शेख हसीना, तिथं सरकार उलटवून टाकलं, विद्यार्थ्यांना भडकवलं आणि किरकोळ नैमित्तिक कारण आरक्षणासारखे घेऊन त्या ठिकाणी मोठं आंदोलन उभं राहिलं आणि तिथलं शेख हसीनांचं सरकार उलटवून लावलं आणि याचा पुढचा पार्ट आता सुरू झालेला आहे. फक्त सरकार बदलणे एवढी इच्छा त्यांची नव्हती, तर संपूर्ण इस्लामिक राष्ट्र करायचं आणि त्या ठिकाणी कुणी हिंदू म्हणून शिल्लक राहिला नाही पाहिजे अशा प्रकारचं षडयंत्र त्या ठिकाणी राबवण्यात येत आहे. आज भारत हा जरी सर्व धर्मसमभाव मानणारा राष्ट्र असलं तरी बहुसंख्येने असलेला आपला हिंदू समाज आणि हे हिंदू राष्ट्र आहे. जगामध्ये आपणही या बांगलादेशाच्या परिस्थितीवरून भारताने शिकण्यासारखं आहे, हिंदू समाजाने शिकण्यासारखं आहे आणि तिथला हिंदू समाज हा सुरक्षित राहिला पाहिजे. त्याच्यासाठी आपल्या सरकारवर, भारताच्या सरकारवर आपल्याला दडपण आणायचंय आणि एक आंतरराष्ट्रीय दडपण निर्माण करून त्या ठिकाणी असलेला हिंदू समाज हा सुरक्षित राहिला पाहिजे, अटक झालेल्या साधू संतांना सुटका झाली पाहिजे, त्यांच्यावरचे गुन्हे मागे घेतले पाहिजे आणि तिथला सर्वसामान्य हिंदू समाज हा सुरक्षित राहिला पाहिजे. यासाठी आपण आजची तारीख ठरवून दहा डिसेंबरला देशभरामध्ये सर्व ठिकाणी अशी आंदोलनं करतोय आणि या आंदोलनाच्या मार्फत आपण आपल्या सरकारवर हा दबाव निर्माण करतोय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर दबाव निर्माण करतोय. या ठिकाणी आपण सर्वजणांनी या ठिकाणी सहभागी झालोय. आपण आता मान्य तहसीलदार यांनी आपलं निवेदन स्वीकारावं आणि आपल्या ज्या भावना आहेत या भावना राज्य सरकारपर्यंत आणि केंद्र सरकारपर्यंत तातडीने पोहोच कराव्या आणि केंद्र सरकारने सुद्धा तातडीने यावर ऍक्शन घेऊन आंतरराष्ट्रीय दबाव निर्माण करून बांगलादेशमधील हिंदूंची चालणारी ससे होलपट लवकरात लवकर थांबवावी अशी विनंती आपण या मोर्चाच्या माध्यमातून करतो आहोत.
खास दीपावली निमित्त चला पाहुणं आपल्याला जायचंय, पण कुठे जायचंय? टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळते. चला तर मग जाऊया पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील भव्य दिव्य व सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल. सर्वसामान्यांना परवडणारे हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल. एक निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेऊया.
फक्त वैष्णवी हॉटेलमध्ये. या हॉटेलची चवच लय न्यारी. पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लय न्यारी. अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. प्रोपायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता टाकळी ढोकेश्वर नगर, कल्याण हायवे, पारनेर चौक, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.